अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस वार सोमवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज या नवीन वर्षातील पहिली शुभतिथी, आज नवीन वर्षातील पहिला सण, कारण आज आलेली आहे भोगी. प्रत्येक वर्षी नवीन वर्षाची सुरुवात झाली, जानेवारी महिना आला की या जानेवारी महिन्यामध्ये सर्वात शुभ आणि पहिला जो सण असतो तो म्हणजे संक्रांत. हा संक्रांतीचा सण आपण तीन दिवस साजरा करतो. पहिल्या दिवशी भोगी, त्याच्या दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी असते किंक्रांत. हे जे तीनही दिवस आहेत हे उपाय सेवा करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर काढण्यासाठी, आपल्या घरामध्ये आयुष्यभर गोडवा आणण्यासाठी हे संक्रांतीचे तीनही दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. भोगीचा दिवस म्हणजे जो पहिला दिवस असतो हा संक्रांतीतील सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. हा दिवस आपल्या आयुष्यातील, आपल्या घरातील, आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे भोग दूर करण्यासाठी, भोग नष्ट करण्यासाठी, इडापिडा दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात असणारी जी नकारात्मक शक्ती आहे, जी आपल्याला त्रास देत आहे, ह्या नकारात्मक शक्तीला आपल्या आयुष्यातून बाहेर काढण्यासाठी हा भोगीचा दिवस सर्वात महत्त्वाचा आणि अत्यंत प्रभावी मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच भोगीच्या दिवशी करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. आज भोगीपासून तुम्हाला तुमच्याजवळ किंवा तुमच्यासोबत ही एक वस्तू ठेवायची आहे. आजपासून ही वस्तू <coughs> आजपासून ही वस्तू जर तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर आयुष्याचे भोग दूर होतील. आयुष्यात येणारी जी काही संकटे असतील, काही मोठे प्रसंग असतील तर या वस्तूमुळे ते टळून जातील. बघा, आपण बऱ्याच वेळा अवतीभोवती लोक बघतो, आपण आपल्याच घरातील अशा काही व्यक्ती बघतो ज्यांच्या घरात ज्यांच्या गळ्यात तावीज असतो, कधी हाताला दोरा असतो, कधी दंडाला दोरा असतो, कधी त्यांच्या पायाला दोरा असतो. हे दोरे असतील, तावीज असतील किंवा काहीतरी वस्तू ते आपल्यासोबत का ठेवतात? तर अशी मान्यता आहे की अशा काही वस्तू भारून आपण जर स्वतःच्या सोबत किंवा स्वतःच्या जर जवळ ठेवल्या तर त्या वस्तू आपल्याला बाधा पोचवत नाहीत. त्या वस्तू नेहमी आपल्या वाईट शक्तींपासून संरक्षण करतात. त्या वस्तू नेहमी आपल्यासोबत सकारात्मकता आणतात. बघा, आता तुम्ही या गोष्टी मानत असाल. तसंच जेव्हा विशिष्ट सण, विशिष्ट तिथी, विशिष्ट मिती असते, या विशिष्ट मितीला जर तुम्ही एखादी सेवा केली, एखादा उपाय केला, एखादी वस्तू आपल्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर ती वस्तू आपल्याला तितकाच लाभ देऊन जाते. त्यातीलच ही अत्यंत प्रभावी असणारी वस्तू. बघा, पहिली जी वस्तू मी तुम्हाला सांगत आहे ती म्हणजे काळा चिंचोका.
तुमच्या घरामध्ये चिंच असेल किंवा दुकानातून तुम्ही एक पाच रुपयाची, दहा रुपयाची, पंधरा रुपयाची चिंच विकत घ्या. त्या चिंचो त्या चिंचेमध्ये चिंचोका असतो, काळ्या रंगाचा एक छोटासा चिंचोका असतो. चिंचेचं जे बीज असतं ज्याला चिंचोका असं म्हणतात, हा तुम्हाला एक चिंचोका आज भोगीच्या दिवशी आपल्या घरात आणायचा आहे. हा चिंचोका तुम्हाला सगळ्यात पहिले स्वच्छ पाण्याने धुवून त्यावरती थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल घालायचं आहे आणि त्याने देखील हा चिंचोका स्वच्छ धुवायचा आहे. काळ्या रंगाचं एक वस्त्र, काळ्या रंगाचं एक कापड घ्यायचं आहे, छोटंसं कापड घ्या. त्या कापडाच्या वरती हा काळा चिंचोका ठेवून द्या. देवघराच्या समोर किंवा तुळशीच्या समोर हा उपाय केला तरीही चालेल. आता हा चिंचोका आपण काळ्या रंगाच्या कापडावर ठेवून त्या चिंचोक्याच्या वरती सात चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. काळ्या रंगाचे तीळ सगळ्यांनाच माहिती असेल की संक्रांत, जिला तिळांची संक्रांत म्हटलं जातं, संक्रांतीला आपण काय म्हणतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. कारण की हा जो पूर्ण सण आहे हा तिळांशी निगडीत आहे. या दिवसां या तीनही दिवसांमध्ये तिळांचे उपाय हे लाखात एक असतात. तीळ आपण वाटतो, तीन तीळ आपण अर्चन करतो, तीळ आपण दान करतो आणि तिळांचेच आपण उपाय करतो. सात चिमूटभर तीळ, काळे तीळ तुम्हाला त्या चिंचोक्यावरती सोडायचे आहेत. त्याच्यानंतर हा चिंचोका आणि त्यासोबत घेतलेले काळे तीळ तुम्हाला त्या काळ्या कापडामध्ये घट्ट बांधायचे आहेत. तयार केलेली ही जी छोटीशी पोटली आहे ती काळ्या दोऱ्यात बांधायची आहे. एक काळ्या रंगाचा धागा घ्या मोठा लांब असा आणि त्याच्यामध्ये ही जी पोटली आहे ती सुईने किंवा जशी जमेल तशी गाठ वगैरे मारून व्यवस्थित त्या दोऱ्यामध्ये पॅक करा आणि हा दोरा तुम्ही तुमच्या गळ्यात परिधान करा. आजपासून कमीत कमी एक महिना, सव्वा महिना किंवा वर्षभर तुम्हाला जेवढे दिवस शक्य तेवढे दिवस हा धागा, हा काळा चिंचोका, त्यासोबत काळे तीळ हे वर्षभर किंवा जेवढे दिवस तुम्हाला शक्य तेवढे दिवस आपल्या गळ्यात परिधान करा. गळ्यात घालू शकाल नसाल कमरेला बांधा, हाताच्या दंडाला बांधा, जिथे तुम्हाला शक्य असेल त्या ठिकाणी तुम्हाला हा धागा बांधायचा आहे. बघा, जोपर्यंत हा चिंचोका त्यासोबत घातलेले हे तीळ, ही पोटली तुमच्यासोबत असेल तोपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये आलेले संकट टळून जातील. जोपर्यंत हे तुम्ही तुमच्यासोबत ठेवाल तुमचे जन्मोंतरीचे भोग जे आहेत ते दूर होत जातील. हा पहिला उपाय. दुसरा उपाय जो तुम्हाला मी आता सांगणार आहे त्यासाठी जी दुसरी वस्तू लागणार आहे ती आहे पांढऱ्या रुईचं मूळ. पांढरी रुई, जिला सफेद रुई असं म्हणतो, पांढरी रुई ही दैवी शक्तीने भरभरलेली असते. सफेद रुई ज्यावरती दैवी शक्तीचा वास असतो. कुठेही नर्सरीत किंवा खेड्यात राहत असाल तर आज आजूबाजूला कुठेही तुम्हाला ही रुई मिळून जाईल. तर त्या रुईच्या मुळाचा एक छोटासा तुकडा आज भोगीच्या दिवशी आपल्याला घरी आणायचा आहे. या मुळाला तुम्हाला विधियुक्त स्नान घालायचं आहे. थोडंसं दूध घाला, शुद्ध पाणी घाला, ते पुसून घ्या. त्यानंतर एका लाल रंगाच्या कापडावरती किंवा एका छोट्याशा प्लेटमध्ये हे पांढऱ्या रुईचं मूल देवघरात ठेवायचं आहे. त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे. हे मूळ अभिमंत्रित तुम्हाला करून एका सफेद रंगाच्या कापडात बांधून हे मूळ तुम्हाला अखंड स्वरूपाने आपल्यासोबत ठेवायचं आहे. मुलं परीक्षेसाठी जात असेल तेव्हा मुलांच्या सोबत द्या. तुमचा पती कामावर जात असेल तर त्याच्या बॅगमध्ये टाकून द्या. तुमचा काही व्यवसाय असेल तर व्यवसायातील गल्ल्यात ठेवा किंवा मग तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा. आज भोगीपासून पांढऱ्या रुईचं हे अभिमंत्रित केलेलं, जागृत केलेलं मूळ तुम्ही जर पांढऱ्या कापडात बांधून आपल्यासोबत आपल्या जवळ ठेवलं तर तुमच्या आयुष्यात नेहमी दैवी तत्वाचा वास राहील. भोग, दुःख, क्लेश यांपासून नेहमी तुमची मुक्तता होत राहील आणि तुमच्या आयुष्यामध्ये सर्व चांगलं आणि योग्य घडत राहील. खूप साध्या सोप्या दोनही गोष्टी आहेत, कुठेही तुम्हाला मिळतील. पहिला चिंचोका आणि दुसरी पांढरी रुई. आवर्जून हा उपाय करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.